महसूल विभागाचा कणा असलेला पूर्वाश्रमीचा कोतवाल म्हणजेच शासनानं नवीन प्रदान केलेले नाव महसूल सेवक ह्यांना शासनानं अजूनही चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिलेला नाही आहे. हा दर्जा मिळण्यासाठी विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीनं संविधान चौक, नागपूर ह्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाला पेण तालुक्यातील सर्व महसूल सेवकांनी पाठिंबा दिला आहे. महसूल विभागाच्या सर्व योजना गाव पातळीवर राबवण्याचे काम करणारा महसूल सेवक म्हणजेच पूर्वाश्रमीचा कोतवाल मात्र अत्यंत उपेक्षित आहे आणि त्यांना शासनाच्या कोणत्याही योजना लागू केल्या जात नाहीत. शासनानं वेळोवेळी पारित केलेले अनेक शासन निर्णय यांचासुद्धा लाभ त्यांना मिळत नाही. आजवर सर्व प्रकारच्या निवडणुका, राजशिष्टाचार, पीक पाहणी, पीक विमा नोंदणी, मतदान नोंदणी, रात्र पहारेकरी, वाळू पथक, विविध शासकीय कार्यक्रम, शेतसारा वसुली, शेतीविषयक जनजागृती कार्यक्रम, कार्यालयीन टपालाचे वाटप करणे, कार्यालयीन कामं, वाहन चालक अशी कामं नियमित आणि प्रामाणिक करूनसुद्धा त्या प्रमाणात वेतनश्रेणीचा लाभ त्यांना देण्यात येत नाही. त्यामुळे जिल्ह्यासह तालुक्यातील सर्व महसूल सेवकांनी कामबंद आंदोलनात सहभागी होण्याचं ठरवलं आहे.
आमची जी मागणी आहे ती चतुर्थ श्रेणीची आहे. गेल्या 60 वर्षापासून महसूल सेवक पूर्वाश्रमीचे कोतवाल हे शासन दरबारी चतुर्थ श्रेणीची मागणी मिळवण्यासाठी धरणे आंदोलन, उपोषण असे अनेक आंदोलनं चालू आहेत, परंतु शासनाने आजवर आमची ही चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य केलेली नाही. तेव्हा आत्ताच्या घडीला आज रोजी नागपूर येथे महसूल सेवक संघटनेचं धरणं आंदोलन, काम बंद आंदोलन सध्या चालू आहे. तरी शासनाने आमची 60 वर्षाची जी प्रलंबित मागणी, मुख्य मागणी चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य करावी अशी मी शासनास नम्र विनंती करत आहे. रायगड जिल्हा कोतवाल संघटना ह्या संपामध्ये 100% सहभागी आहे. निवेदन द्यायचं म्हटलं तर प्रशासकीय अधिकारी तालुक्याचे मुख्य म्हणून आम्ही तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी, प्रांत साहेब, जिल्हाधिकारी यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच आमदार साहेब, तसेच आपल्या खासदार साहेब विधानसभा श्री धैर्यशील दादा पाटील यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. आत्ता जे सौम्य आंदोलन चालू आहे ते पुढे जर शासनाने चतुर्थ श्रेणी मान्य केली नाही, दिली गेली नाही शासनाकडून, तर हे आंदोलन उग्र स्वरूपाचं पुकारण्यात येईल.